Shinde, Sandgewadi, Palus. तर मी साहेबांचे सप्टेंबरला ट्रेनिंग घेतले होते आणि त्या ट्रेनिंगच्या शेड्यूलप्रमाणे अगदी तंतोतंत त्याचा अभ्यास करून बरोबर मी सगळे म्हणजे बागेचे म्हणजे स्प्रे घेतले. त्यात त्या मला इतका फायदा झाला की जवळजवळ चाळीस टक्के माझा खर्च वाचला. आणि मॅजिक स्प्रे मी एक अकरा घेतले आणि मास्टर स्प्रे एक सात घेतले, सात आठ घेतले. आणि मोठे जीएचे स्प्रे दोन महेश सावंत यांच्या चिमा मशीनने घेतले. त्यात क्लासिक आणि वाय पॉवर जे साहेबांचं जे प्रमाण आहे त्या प्रमाण अगदी व्यवस्थित मी ते प्रमाण घातले. आणि जे छोटे छोटे स्प्रे आहेत ते आमच्या ट्रॅक्टरने ए टी आर सिक्स्टीचे गन जे मिळते त्याने तिसरा आणि लो तिसरा लो तिसरा आणि असं स्प्रे घेऊन त्याला मला दीडशे पावणे दोनशे लिटर औषध उडते त्यानं. असे स्प्रे मी बाकीचे सगळे घेतले. आणि वीस टक्के माल मऊ पडल्यानंतर साहेबांनी जसे सांगितले त्याप्रमाणे जे दहा ग्रॅम, सी पी पी पाचशे मिली आणि इमेन्स एक लिटर असं घातलं. त्याचा तर इतका फायदा झाला की आत्ता जो माझ्याकडे ही पट्टी आहे आणि ह्या पट्टीत जे मणी आहे ते बरोबर सतरा एम एमचा मणी झालेला आहे, सतरा एम एमचा मणी झालेला आहे. ह्यात काय चुकीचं नाही, काय नाही, कधी बाग बघू शकता. आणि ह्यामुळं तुम्ही ट्रेनिंग घ्या आणि ट्रेनिंग घेऊन तुम्ही कामाला सुरुवात करा. कुणी मी सांगितले किंवा आणि कुणी सांगितले म्हणून आणि विश्वास ठेवू नका. तुम्ही ट्रेनिंग घ्या. ट्रेनिंगचा फायदा इतका चांगला होतो की बस साहेबांचे कसे आभार मानावे हेच मला समजत नाही. आणि साहेबांच्या मार्गदर्शनाखाली तुम्ही कमीत कमी खर्चात शेती करायला शिका, त्याशिवाय आपल्याला शेती ही परवडणार नाही. बघा तुम्ही ट्रेनिंग घेऊन मग तुम्ही करा, व्यवस्थित बाग होत्या, काही अडचण नाही. तुम्हाला आता मणी दावलाय पट्टीत घालून सगळे व्यवस्थित आहे सगळं. साहेबांचे धन्यवाद. साहेबांना नमस्कार.